नमस्कार, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये तुम सर्वांचं स्वागत करतोय. महाराष्ट्रातील ब बनाना हाऊस टिश्यू कल्चर केळी रोपांच्या यशोगाथा तुम्ही बघत असता, पण आजची ही जी सक्सेस स्टोरी म्हणू आपण त्याला, तर ही जी आहे ती रेणापूर तालुक्यातील सोमठाणा गाव आणि जिल्हा आहे लातूर इथले राहुल विनायक चव्हाण हे शेतकरी आहेत. सुरुवातीलाच मला ह्या सांगायचं आहे की लागवडीपासून लागवडनंतर एक दोन महिन्यापासून पाणी पूर्णपणे कमी, एकदम अल्प पाण्यावर, थोड्या थोड्या पाण्यावर आज इथपर्यंत गाडी ह्या केळीची इथपर्यंत आलेली.
हं, कमी आहे. हां.
आणि ह्या सगळ्या विषयीची चर्चा म्हणजे एकदम सगळी परिस्थिती आलबेल असताना, सगळं चांगलं असताना तर सगळ्या उत्पन्नही येऊ शकतं हे सगळ्यांना पण माहिती, पण कुठंतरी प्रतिकूल परिस्थिती त्यामधून ह्या सगळ्या गोष्टी एक साधारणतः आज आठ ते नऊ महिने होत आहेत, तर काय कशा पद्धतीने प्रयत्न केलेत आणि काय ह्यांच्याकडनं एक तुम्ही आपण जाणून घेणार आहे. तुमचं नाव काय राहुल आणि पूर्ण सांगा एक पत्ता.
मी राहुल विनायक चव्हाण, राहणार सोमठाणा, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर, इथला शेतकरी आहे.
तुमच्याकडं एकूण क्षेत्र किती आहे?
एकूण क्षेत्र माझ्यापाशी पंचवीस एकर क्षेत्र आहे.
बर, त्यात आत्ता कुठली कुठली पिकं आहेत चालू?
त्यात सध्या दोन एकर टोमॅटो आहे, तीन एकर पेरू आहे, एक एकर केळी आहे आणि बाकी हरभरा ज्वारी आहे.
हम्म हम्म मग एवढ्या सगळ्या क्षेत्राला तुम्ही पाण्याचा काय सोर्स आणि म्हणजे कसं म्हणजे पाणी एवढ्या क्षेत्राला कसं भागवतं, म्हणजे काय करताय पाण्याचं?
या क्षेत्रासाठी एक शेततळ आहे, एक दोनशे बाय शंभर बाय शंभर शेततळ आहे आणि तीन चार बोर आहेत, विहीर आहे.
हम्म हम्म हम्म
परंतु पाऊस नसल्यामुळं यावर्षी सगळं अवघड झालंय.
बर, मग ही लागवड आपण ज्यावेळेस केली किंवा लागवडीच्या आधी ह्यात काय होतं?
हम्म. नाही, लागवडीच्या अगोदर आता हरभराच होता.
हम्म
म्हणजे हरभरा काढून आपण लागवड केली ती. आपण कसं उन्हाळ्यामध्ये आपल्या शेततळ्या आणि बोरवर भागत होतं, या हिशोबाने आपण लागवड केली ती.
हम्म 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 हम्म
पण यावर्षी पाऊसच नाही पडल्यामुळं शेततळ्यात पण पाणी राहिलं नाही आणि बोरचं पण पाणी गेले.
मग जी लागवड केली होती ती कुठल्या महिन्यात केली होती? फेब्रुवारी.
ही लागवड फेब्रुवारीमध्ये केली ती.
फेब्रुवारी म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, तीन महिने त्यात गेले, म्हणजे जून पासून पाऊस पडेल असं गृहीत धरलं आणि स्टॉकचं पाणी होतं त्याच्यावर तुम्ही
हम्म. जून पासून पाऊस पडतयच, दरवर्षी पडतंय, त्या गृहीत जगवलं.
हं, जगवलं
पावसाळ्यापर्यंत आलं
हा
आलं तोपर्यंत.
आणि परत तिथनं परत पाणीच नाही,
हा
हां हां.
म्हणजे जवळजवळ आज सात आठ महिने झालं एकदम कमी पाण्यावर फक्त जगणं ज्याला म्हणू आपण,
हा
हो.
जगवणं केलेलं आहे फक्त, वाढ किंवा मोठेपणा
जगवलं की वाढ. हां.
नाही,
ह्यात काही बदल नाही करता आला.
हां हां.
मग बाकीचे इतर पिकांचं काय कसं परिस्थिती?
बाकीची परिस्थिती काय, पेरू तर सोडून दिला तर जमा आहे, त्यात पाणी नसल्यामुळं.
बर, हा
ह्यालाच थोडं एक आठवड्यातून एक एक तास पाणी देऊन आणलं इथपासून याला आता.
हा
हा, सोयाबीन वगैरे तर काय निघालच नाही.
नाहीच,
आता ही अवकाळी पडल्यामुळं आता हरभरा वगैरे पेरलाय आता.
तेवढंच.
हा.
तर अशा पद्धतीचा इथला प्लॉट आहे.
आणि ह्याची लागवड करताना कशी केली ती आपण, म्हणजे सरी पाडून सपाट केली ती का कसं पूर्ण सपाट केली ती.
मी स- नाही, सपाट वापर, सपाट. पूर्ण सपाट. हां.
आणि त्यानंतर आ, म्हणजे तरी पण आता थोडं पाण्याची कमतरता होती, पण सुरुवातीच्या काळात खत काय डोसेस काय दिले तर रासायनिक खत दोन वेळा दोन वेळा दिले त्याच्यावरच आहे.
हां. रासायनिक डी ए पी दहा सव्वीस हे दोन वेळेस बेसळ. हां.
कारण खरी परिस्थिती तर अशी, जरी आपण काय औषध पाणी करायचं म्हणलं तर त्याला मूळ पाणी मोठा सोर्स पाहिजे.
त्याच्यावरच. हां.
म्हणजे जसं डॉक्टर सांगतात की बाबा तुम्ही जेवण करून गोळी खाल्ली पाहिजे, आता इथं मुळात पाण्याचाच
पाणीच
हा हा.
प्रॉब्लेम आहे तर औषध देऊन तरी काय
काय?
काय करायचं?
करणार आहे आपण, अशा पद्धतीचे.
हा.
पण इतक्या कठीण परिस्थितीत, इतक्या तसं म्हणलं तर ड्राय म्हणजे दुष्काळीच भाग म्हणलं
हा.
दुष्काळ दुष्काळ हा.
तरी काय पूर्ण दुष्काळी झाला. आता बाग
पूर्ण दुष्काळ.
पूर्ण दुष्काळ.
सुद्धा म्हणजे पूर्ण
हा.
हा.
दुष्काळातच उभी आहे
हो.
हा.
चालूला. अशा पद्धतीतनं सुद्धा एक बऱ्यापैकी मी म्हणत नाही एकदम रेकॉर्ड ब्रेक उत्पादन सगळ्या गोष्टी, पण ना एकदम एक नंबर ना एकदम खाली, पण मधला जो मार्ग आहे त्या मधल्या मार्गातले हे घड इथं कम म्हणजे निसर्गाची साथ नसताना सुद्धा इथं दिसतात आहे. आणि अजून एक थोडासा किती कालावधी, अजून एक दोन अडीच महिने जरी थोडंसं काहीतरी करून काढले तर ह्यातनं हे बाहेर पडणार, ह्यात काय वाद नाही शंभर टक्के. आणि ह्या सगळ्या नियोजनामध्ये टोटल चौदाशे रोपामध्ये तुम्हाला व्हायरस सापडला, म्हणजे शूटिंग काढतोय म्हणून नाही, प्रत्यक्ष इथे येऊन तुम्ही बघू पण शकता हे कशा पद्धतीची बाग आहे.
नाही नाही. नाही.
ह्या सगळ्या नियोजनामध्ये एक रोप काय लेबर लावला असेल, कुठं खतं काय सगळे, एक अंदाजे आत्ता ह्या आठ महिन्यापर्यंत किती रुपये खर्च आला असेल?
एक साठ हजार रुपयापासून खर्च आला आतापासून आम्हाला.
साठ हजार म्हणजे चौदाशे रोपांना.
हा, कारण जे एक्स्ट्रा खर्च व्हायचा आमचा ते पाणी नसल्यामुळे आम्ही काय केलाच नाही.
हां हां हां
दोन वेळेस बेसळ आणि रोप ह्याच्या व्यतिरिक्त आम्ही काही केलं नाही याला.
हां हां. आणि ही ती तार कंपाऊंड जी केलं त्याचं काय,
ते ते बारा हजार रुपयाचं आहे सगळं.
म्हणजे ती कशासाठी केले काय,
म्हणजे ते डुकरं वगैरे त्यासाठी, हरणं आणि डुकरं.
म्हणजे दिला होता का आधी त्रास?
अगोदरच आहे आम्हाला त्रास, मग ते केळीला तर जास्त असते, त्याच्यामुळे ते आम्ही आधीच नियोजन केलं त्याचं.
हां, पूर्वत आहे, म्हणजे ह्यातलं एकही रोप खाल्लं नाही डुकरांनी, ते तुम्ही आधीच प्रोटेक्ट केलेलं आहे.
नाही नाही, एकही जाऊ दिलं नाही आम्ही तसं. हा.
ही एक सगळ्यात महत्वाची गोष्ट. लातूर, धाराशिव म्हणजे आता जेवढ्या जेवढ्या पण ठिकाणी बघतोय तर बऱ्यापैकी रानडुकरांचा आणि तुम्हाला म्हणता हरणांचा त्रास आहे.
हा. हा.
हरणाचं
तर काय करते ती, म्हणजे हरणं नेमकं काय करते?
हरणं घासून झाड घालतात फक्त असं. ते खा काढत नाही, फक्त झाड पाडतात, घासतात त्याला.
पाडतात खाली.
हा.
हा, आणि खात बीत काय नाही,
खात नाहीत, काही नाही.
खात नाही,
नुसतं खाली पाडतात का?
हा.
उगं खाली पाडते हरणं. आणि डुकरं काय करते, मुळी पूर्ण उकड उघड उघडी करते.
हा,
हा आणि जा.
खालून कंद पूर्णच खाऊन पार खाल्ला.
हा. हा.
खालचा कवळा कंद आहे म्हणजे खोबरं खाल्ल्यासारखं
हा. हा.
हा, ते सगळं खाऊन घेते ते.
पूर्ण.
हा.
तर शेतकरी म्हणजे काय म्हणू आपण, अडचणी हे पाचवीलाच पुजलेल्या आहेत शेतकऱ्याच्या.
हा.
तशातला प्रकार आहे. एकीकडनं निसर्ग, कधी जनावर, कधी वातावरण, कधी सपोर्ट किंवा काही सरकारची धोरणं, या सगळ्यातनं कुठंतरी ते काय म्हणू घर घर प्रपंच गाडा चालवण्याचा प्रयत्न हा शेतकरी. आणि म्हणजे सहनशीलता काय असती ही खरं म्हणजे शेतकऱ्याकडनं <laughs> शिकणं गरजेचं आहे, कारण एवढं सहन करू शकत नाही माणूस, एवढा
हा. हा.
हा.
त्रास सगळ्या गोष्टीतला.
हम्म.
तर हे होते चव्हाण बंधू, गाव सोमाटणा,
सुमठाणा.
सुमठाणा.
सोमठाणा, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर इथली ही banana house tissue culture केळी रोपांची बाग. धन्यवाद.